प्रथमतः माझ्या माता भगिनींना विनंती आहे की जोपर्यंत मी आपल्याशी संवाद करत आहे तोपर्यंत आपल्या जागेवरून कोणी उठायचं नाही. जे मागे बसलेले आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे. इकडे उभे असलेले जे आहेत त्यांनी जागेवर बसायचं आहे. कृपया माझी विनंती आहे की मागे बसलेल्या लोकांना माझी विनंती आहे की आपण पुढे येऊन बसायचं आहे. एकानेही भाषण, सर्वांची भाषणं आटपतपर्यंत बाहेर जायचं नाहीये. मधी उठून आणि जे बाहेर बसलेले आहेत, रस्त्यावर जे आहेत त्यांना विनंती आहे की आतमध्ये येऊन बसायचं आहे. अतिशय चांगला, दर्जेदार, उत्कृष्ट क्वालिटीचा आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. ज्यांनी या विभागाचं संपूर्ण चित्र बदललंय असे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आपल्यासाठी अविरतपणे झटतात, त्यांनी निमंत्रित आपल्याला केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण व्यासपीठासमोरून अजिबात हलायचं नाही. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून ज्यांना जलदूत, विकासदूत, प्रकाशदूत आणि सामान्य माणसाचा आवाज म्हटलं जातं असे माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, त्याचबरोबर रात्रंदिन महायुद्धाचा प्रसंग, समशेरपूर गटाचा विकास हाच ध्यास, समशेरपूर गटाचा विकास हाच ध्यास आणि समशेरपूर गटाचा विकास हाच प्रवास, अखंड आयुष्य ज्या पतीपत्नीनं जाणीवपूर्वक आमच्या भगिनीचा सुद्धा उल्लेख करील, सुषमाताई दराडे, आणि ज्यांच्या नावात दम आहे, ज्यांच्या कामात दम आहे, बाजीराव शेठ, बाजीराव शेठ, ज्यांच्या नावात दम आहे, ज्यांच्या कामात दम आहे, ज्यांच्या बोलण्यात दम आहे आणि ज्यांच्या विकासात खरा दम आहे असं नेतृत्व या समशेरपूर गटाला लाभलं आहे. मित्रांनो, आज 200 कोटीच्या कामांची उद्घाटन केलेली आहेत. आज सकाळी 7 वाजल्यापासून या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार साहेब मुळा खोऱ्यापासून आढळा खोऱ्यापर्यंत प्रवासी तू दिगंताचा, युगे युगे तुझी वाट, तुझं चालवयाचा विकासाचा घाट. हा विकासाचा घाट साधत या समशेरपूरच्या विकास नगरीमध्ये आलेले आहेत.
मित्रांनो, हा राजकीय कार्यक्रम नाही, हा विकासाचा विकासाभिमुख कार्यक्रम आहे. अनेक गावांचे पिचलेले प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, सभा मंडपांचे प्रश्न, नारी भवनांचे प्रश्न, तळ्यांचे प्रश्न, अहो स्मशानभूम्यांचे प्रश्न, सडलेले रुतलेले प्रश्न माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून या akole तालुक्यामध्ये विकासाची गंगा आली. खासदार साहेबांनी सतत या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील akole तालुक्यावर आणि akole तालुक्यातील या समशेरपूर गटावर सर्वाधिक प्रेम केलं. अहो गुणवंत, नीतिवंत, शीलवंत, बुद्धिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा वरसा आणि वासा, हिंदुत्वाचा वसा घेऊन हिंदुत्वाची शक्ती एकवटून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे ऐतिहासिक बंड केलं त्या बंडाचा झेंडा खांद्यावर घेऊन विकासाची पताका या अकोल्याच्या नगरीमध्ये रोवण्याचं काम खासदार साहेबांच्या माध्यमातून झालं. माननीय खासदार साहेबांनी खऱ्या अर्थानं सामान्यातील सामान्य माणसाला जवळ केलं. माणसाला माणसाची रीत, माणसाला माणसाची प्रीत आणि माणसाला माणसाची माणुसकी जपत आया बहिणींचं काम केलं, गोरगरीब जनतेचं काम केलं, दीन दलित आदिवासी समाजाचं काम केलं. गाव तिथे विकास आणि घर तिथे योजना नेण्याचं काम माननीय खासदार लोखंडे साहेबांनी केलं. अहो त्यांना जी उपाधी प्राप्त झाली जलदूत, जलदूत उपाधी का प्राप्त झाली? ज्याप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांना छत्रपती उपाधी दिली गेली, महात्मा फुलेंना महात्मा उपाधी दिली गेली, त्याप्रमाणे शिर्डीच्या जनतेनं, शिर्डी लोकसभेच्या जनतेनं खासदार साहेबांना जलदूत ही उपाधी दिली. कित्येक वर्ष, 52 वर्ष रखडलेला हा जो पाण्याचा प्रश्न होता तो पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं काम खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांनी केलं. खासदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून माननीय दराडे साहेबांनी विकासाचा मंत्र या ठिकाणी दिला. akole तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शानं, राजा हरिश्चंद्रांच्या आशीर्वादानं पुण्यमय झालेल्या आमच्या अकोल्याच्या नगरीमध्ये खऱ्या विकासाची संकल्पना जर कुणी रोवली असेल तर ती माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेबांनी रोवली. आणि साहेबांना साथ जर कुणी दिली असेल तर एक धुरंधर नेतृत्व माननीय बाजीराव शेठ दराडे साहेबांनी दिली. मला अभिमान वाटतो दराडे साहेब तुमचा. अतिशय खांद्याला खांदा देऊन विकासाचा मंत्र या समशेरपूरच्या नगरीला तुम्ही दिला. अनेक भ्याड हल्ले होऊ द्यात, कुणी काही म्हणू द्या, पण विकास काय असतो तो माणसाच्या मनात हृदयात रुजवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही केलं. माननीय खासदार साहेब हे सत्वशील राजासारखे आहेत. अरे स्वप्नातही राज्य देणाऱ्या हरिश्चंद्राच्या नगरीमध्ये त्या धारेरावच्या डोंगरावरती सुद्धा चटणी भाकर खाणारा हा माणूस आहे. गरीबाला गरीबाची जाण आणि श्रीमंताला असलेला माज जिरवण्याचं काम फक्त खासदार साहेब करू शकतात. आणि खासदार साहेबांना खऱ्या अर्थानं या शिर्डीच्या जनतेला साईबाबाची श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देऊन हिंदुत्वाचा मंत्र जोपासला. साहेब निश्चित सांगतो, येणाऱ्या लोकसभेमध्ये आपला विजय 100% निश्चित आहे. हे माणसं नुसती नावात दम असणारी माणसं नाहीत, तर कामात दम असणारी माणसं तुमच्या सोबत आहेत. या समशेरपूर गटामधून आमचे दराडे साहेब सर्वाधिक लीड तुम्हाला लोकसभेला देण्याचं काम करतील. आणि या akole तालुक्यामध्ये यावेळेस मागची जो काही बॅकलॉग होता तो भरून काढण्याचं काम एक शिवसेनेचा जबाबदार पदाधिकारी या नात्यानं आज शब्द देतो. या राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला राजा तुम्हाला वचन देतोय साहेब, ही जनता वचन देत आहे. निश्चितच या akole तालुक्यामध्ये तुम्ही पेरलेला विकास, केलेली पेरणी मतदानाच्या रूपानं उगवेल आणि तुमचा विजय ह्या akole तालुका ठरवील, सर्वाधिक लीड तुम्हाला देईल. माझे लांबलेले भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.